ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. ओळखतो आवाज, ओळख ती खूण. आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही. तो त्रैलोक्याचा स्वामी, नुसता संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवार येईल आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाच्या अनुषंगाने आपल्या मठाचे सेवेकरी हे शक्य होईल तेथे स्वामी नामाचा प्रसार करत असतात. त्याच अनुषंगाने अक्कलकोट येथील गुरुमंदिर शिवपुरी येथील बाळप्पा महाराजांच्या काळापासून चालत आलेल्या गुरुपरंपरेनुसार गुरुमंदिरातील श्री गजानन महाराजांच्या पादुका या श्रीयुत वक्रतुंड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्याविहार घाटकोपर येथे थोर समाजसेवक व गोरगरीब लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारे असे श्रीयुत धर्मेश गिरी यांच्या ऑफिसमध्ये सेवेसाठी आणण्यात आल्या होत्या. त्यावेळी आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ.
व झालेल्या नामजपाची सेवा ही आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर येथे एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.